ॲडव्होकेट मंगलप्रभात लोढा, मंत्री कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग यांची आज पत्रकार परिषद पार पडली. मंत्री म्हणून केलेल्या कामांची उजळणी तसेच उद्योग आणि रोजगार संदर्भात महत्त्वाची पाहणी यावेळी केली आहे. पाहूयात.
पूर्वी मित्र- मित्राचे अं, विनय जोटेजी आपला जी आमची पब्लिक पार्टिसिपेशनची पॉलिसी आहे, पब्लिक पार्ट प्रायव्हेट पार्टी, त्याबद्दल सांगते दोन मिनिटामध्ये, नंतर आपण बोलू.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यासाठी पीपीपी पॉलिसी I T I अद्ययावतीकरण करण्यासाठी अपग्रेडेशन ऑफ I T I या संदर्भात पॉलिसी आणलेली आहे आणि या पॉलिसीच्या संदर्भात आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे उद्योजकांचा मेळावा असेल, I M C meeting असेल आणि कर्मचाऱ्यांची प्रश्न असेल, या संदर्भात इथे बैठकीला उपलब्ध झालेलो होतो. त्या पॉलिसीचा एक फायनान्स फीचर म्हणजे I T आयला अपग्रेड करणं आणि त्या अपग्रेड करण्यामधून कौशल्य सहित असलेलं स्किल मॅनपॉवर तयार करणं हा आता बैठकी बैठकीवरती कळाले की ऐंशी हजार कोटी रुपयाची छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणूक होत आहे आणि या गुंतवणूक होत असताना येणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या ईव्ही सेक्टरच्या आहेत, तर या ईव्ही सेक्टरला लागणारं मनुष्यबळ कसं उपलब्ध होईल त्याच्या संदर्भात कोर्सेस आपण I T I मध्ये कधी सुरू करू आणि हे सुरू करत असताना शासनाकडनं त्याला कोणत्या पद्धतीने हातभार लागेल या सगळ्यांच्या संदर्भात सारांश म्हणजे दोन तारखेला आलेली जी पीपीपी पॉलिसी आहे ती आहे, त्या पॉलिसीला जर इम्प्लिमेंट आपण केला आणि आपल्या औरंगाबादच्या उद्योजकांनी काही I T I adopt केला तर आपण नक्कीच शासनाच्या वतीने औरंगाबादला लागणारं स्किल मॅनपॉवर इथं पुरू शकू. I T I मध्ये तुम्ही नवीन आपल्याला हवे असलेले कोर्सेस सुरू करू शकता आणि त्या कोर्सला जर एखादा कोर्स मान्यता प्राप्त नसेल तर आपण आपल्या स्तरावर त्या कोर्सची मान्यता घेण्यासाठी विभागाकडे प्रस्ताव सादर करावा. मेल चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विदिन एका महिन्यामध्ये या सेशन मधून जर आपण सुचवलं तर एका महिन्यामध्ये मान्यता मिळेल. जर आपण उशिरा सुचवलं तर तो कोर्स पुढच्या वर्षी सुरू करता येईल. पण आपण लवकरात लवकर या संधीचा लाभ घेऊन औरंगाबादकरांनी किंवा इथल्या उद्योगांनी पीपीपी पॉलिसीचा स्वीकार करून त्याचा उपयोग घ्यावा एवढी विनंती. धन्यवाद.